सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर आज हिवाळी अधिवेशनामध्ये मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. आज दोन तासांमध्ये हेक्टरी अठ्ठावीस हजार रुपये प्रमाणे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या गावात, या तालुक्यात व या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नऊशे कोटी रुपये वाटप इथं सुरू. तर यामध्ये जे काही हिवाळी अधिवेशनामध्ये जे की सर्वात मोठा निर्णय इथं घेण्यात आलेला आहे. तर आजपासून पीक विम्याचे पैसे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये दोन तासांमध्ये अठ्ठावीस हजार रुपये हेक्टरीप्रमाणे आजपासून जमा होण्यास सुरुवात. तर यामध्ये कोणते गाव आहेत, कोणते जिल्हे आहेत, कोण शेतकरी पात्र आहेत, पेंडिंग जिल्ह्यांमध्ये कधीपर्यंत जमा होईल, तर राज्य सरकारने मोठा निर्णय इथं जाहीर केलेला आहे. तर आजपासून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नऊशे कोटी रुपये किती जमा होणार आहे, यामध्ये तुम्हाला नऊशे कोटी रुपयाचा जो काही पीक विमा आहे ते शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये इथं जमा होणार आहे. तर यामध्ये नुकसानग्रस्त शेतकरी ज्यांचे पंचनामे पूर्ण झालेले आहे, तर अशा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम वाटपास मंजुरी व वाटप देखील सुरू. तर आता यामध्ये जे काही भरपाईची जे काही रक्कम आहे ते किती पैसे तुम्हाला इथं मिळणार आहेत ते आपण इथं बघणार आहे. खूप लोकांचे प्रश्न इथे विचारण्यात येत आहे की किती रुपये प्रमाणे याप्रमाणे भरपाई मिळणार आहे. तर वीस ते अठ्ठावीस हजार रुपये याप्रमाणे भरपाई इथे मिळणार आहे. पिकाच्या प्रकारावर त्याच्या टक्केवारी अवलंबून असते. तर आठ हजार ते पंधरा हजारपर्यंत भरपाई तुम्हाला इथे मिळेल. सर्वांनाच अठ्ठावीस हजार रुपये असे मिळेल असे नाही, तर काही शेतकऱ्यांना कमी आणि जास्त भरपाईसुद्धा इथं मिळते. तर आता यामध्ये जे काही वाटप सुरू झालेले जे काही जिल्हे आहे, जे काही पीक विम्याची रक्कम आहे, तर आता यामध्ये सर्वप्रथम अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, बीड, धाराशिव अब्लिक उस्मानाबाद, लातूर, बुलढाणा, वाशिम, अकोला, अमरावती, यवतमाळ. तर आता यामध्ये तुम्ही अहिल्यानगरमधून असाल, छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, बीड, धाराशिव, परभणी, लातूर, बुलढाणा, वाशिम, अकोला, अमरावती, तर या जिल्ह्यांमध्ये अठ्ठावीस हजार रुपये याप्रमाणे विमा काय आहे, विमा जमा होत आहे. तर आता सर्व शेतकरी बांधवांसाठी खुशखबर आहे. तर आपण तेरा जिल्हे इथं बघितलेले आहे. तर यातील बरेचसे जिल्हे जे आहे पेंडिंग आहे, काय आहे, पेंडिंग आहे. तर आता या जिल्ह्यांमध्ये वाटप देखील सुरू. तर यामध्ये आता जे काही पेंडिंग जिल्हा आहे तर या जिल्ह्यात कोणत्या तारखेपर्यंत जे की या जिल्ह्यांमध्ये सुद्धा अठ्ठावीस हजार रुपये याप्रमाणे जमा होणार आहे, जे की विमा. तर आता यामध्ये पालघर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, जळगाव, नंदुरबार, धुळे, नाशिक, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे. तर आता हे जे काही जिल्हे आहेत तर या जिल्ह्यांमध्ये पैसे खात्यामध्ये येत आहे. त्यानंतर पालघर झाल्यानंतर सिंधुदुर्ग आपलं आहे. पालघर झाल्यानंतर सिंधुदुर्ग, रत्नागिरी, ठाणे, मुंबई, तर या जिल्ह्यामध्ये पैसे वाटप सुरू झालेलं आहे. काय झालेलं आहे, पैसे जमा होत आहे. काय होत आहे? जमा होत आहे. जे की पीक विम्याची रक्कम आता बरेच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सतरा हजार रुपये हेक्टरीप्रमाणे पीक विमा इथं जमा होत आहे. तर काही जिल्ह्यांमध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आठ हजार रुपये. तर या भरपाईनुसार ज्या जिल्ह्यांमध्ये सर्वाधिक बाधित क्षेत्र असेल तर अशा जिल्ह्यांना भरपाई जास्ती इथं मिळणार आहे. ज्यांचं क्षेत्र जास्ती असेल हे तुमच्या टक्केवारीवर अवलंबून राहते. तर आता हे जे पैसे आहेत ते एकाच वेळी शेतकऱ्यांना मिळणार नाही, म्हणजे गावागाव टप्प्याटप्प्याने इथं शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होईल. तर आता कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल ते सुद्धा आपण इथं पाहणार आहे. तर आता यामध्ये जे काही पात्र शेतकरी राहणार आहेत तर सर्वप्रथम यामध्ये अतिवृष्टी, पावसाचा खंड, पूर, गारपीट, उत्पादनामध्ये मोठी घट, पंचनामे. तर यामध्ये महत्त्वाचा जो काही पॉईंट आहे ते आहे पंचनामे पूर्ण झालेले असणे आवश्यक आहे. तर आता पंचनामे ज्यांचे पूर्ण झालेले आहेत तर अशा शेतकरी बांधवांच्या तर बरेच जिल्ह्यातील इथं काय आहे पन्नास टक्के नुकसान झालेलं आहे, काही शेतकऱ्यांचं इथं दहा टक्के झालेलं आहे. तर अशांना त्यांच्या टक्केवारीनुसार भरपाई इथं कमी मिळेल आहे. तर इथं पीक विमा भरलेले शेतकरी, त्यानंतर स जे काही त्यांच्या हंगामामधील त्यामध्ये खरीप असेल, रब्बी असेल, नुकसानग्रस्त शेतकरी आहे ज्यांचे पंचनामे पूर्ण झालेले आहे, आधार लिंक आहे. तर या चार पर्यायापैकी तुमचं जर एकही जर पर्याय नसेल तर तुम्हाला पैसे तर येणार नाही. तर पैसे अजून आले नसतील तर काय करायचं? सर्वप्रथम बँकमध्ये जाऊन तुमच्या जे काही खातं तपासून घ्या, बरोबर आहे की नाही. सी एस सीवरती जाऊन तुम्ही चौकशी करा की तुमचा पीक विमाचा फॉर्म इथं रिटर्न तर आलेला नाही. कृषी तालुका अधिकाऱ्याशी संपर्क साधा, पीक विमा कंपनीला भेट द्या. त्यानंतर तुम्ही तुमची तक्रार नोंदवा. त्यामध्ये तुम्हाला आधार कार्ड, बँकेचं पासबुक, सातबारा, पीक विमा भरलेल्याची पावती इत्यादी डॉक्युमेंट्स तुम्हाला तिथं लागणार आहे. तर सर्व शेतकरी बांधवांनी याची नोंद घ्यायची आहे. तर आता शासनाच्या आदेशानुसार जे काही पुढील पाच ते किती पाच ते दहा दिवसाच्या उर्वरित जे काही जिल्ह्यांमध्ये पेमेंट इथं होणार आहे. तर आता अचानक पैसे काय येत आहेत तर हिवाळी अधिवेशनामध्ये जे काही इथं आदेश दिलेल्यामुळे जे काही पीक विमा कंपनीने तातडीने पैसे तर जमा करण्यास जे काही सांगितलेले आहे, म्हणून दोन तासाच्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खरीप काय आहे खरीप, रब्बी, रब्बीचा जो काही पीक विमा आहे ते शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये येत आहे. तर आता हे जे पीक विमा आहे ते शेतकरी बांधवांनी लगेच तपासून घ्या की सी एस सी सेंटरवर जाऊन किंवा तुम्ही पीक विमा कंपनीकडे हेल्पलाईन नंबर आहे एक चार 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 सात, तर या हेल्पलाईन नंबरला कॉल करून तुम्ही तुमच्या पीक विम्याची तक्रार करू शकता. ज्यांना पीक विमा आलाच नसेल अशा शेतकऱ्यांनी, बरेच शेतकरी काय करतात पीक विमा भरतात, तर तुम्हाला दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. तुमची ई पीक पाहणी झाली की नाही ते, दुसरं म्हणजे तुम्ही क्लेम केला की नाही, पीक विम्याचा जो काही क्लेम आहे ते केला की नाही, तिसरं जे आहे तुमच्या पंचनाम्यामध्ये जे काही यादीमध्ये तुमचं नाव आहे की नाही ते तुम्हाला असेल तरच तुम्हाला पैसे तर मिळतील. तर लगेच यादीमध्ये नाव नसेल तर तपासा. Thank you.